नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 2 जुलै 2025 बुधवारला पर्व 13/1ची सुरुवात करण्याकरिता आपण सर्व आलेले असून आज ड्रॉ संदर्भातील व पर्व 13/1ची माहिती अशा प्रकारे राहील. आज आपल्याकडे एकूण ग्राहक संख्या 870 इतकी असून यामधून टप्प्याटप्प्याने दर आठवड्याला ग्राहक विजेते होणार असून 22व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एक शेवटचे परपरेशन ड्रॉपमध्ये शिल्लक राहील, ते बंपर बक्षीस स्कूटीसाठी विजेते राहील व नियमाने ड्रॉची आठवड्याची रक्कम ड्रॉ होण्याआधी भरणे बंधनकारक आहे. असे न केल्यास आपले परपरेशन ड्रॉपमधून बाद करण्यात येतील व नियमाने बाद झालेले परपरेशन परत सुरू करण्यात येणार नाही व आपली जमा झालेली रक्कम परत मिळणार नाही, याची दक्षता घ्यावी व कुपन बाद होऊ देऊ नये. व आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता लोखंडी झुल्यासाठी राहील. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता 2x4 कॉम्प्युटर टेबलसाठी राहील. नववा एक विजेता 2x3 कॉम्प्युटर टेबलसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक 2 जून 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील पहिल्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 9 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कांताताई दुर्वे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी.
गणपती बाप्पा मोरया. सर्वात पहिला विजेता लोखंडी झुल्यासाठी राहील. नीलिमा देवाडकर, ग्राहक क्रमांक 61214, राहणार वेगाव, लोखंडी झुल्याचे विजेते. दुसरा विजेता 4x6 बेडसाठी राहील. अजय लोणबले, ग्राहक क्रमांक 61400, राहणार कायर, 4x6 बेडचे विजेते. तिसरा विजेता 3x6 बेडसाठी राहील. सलीम शेख, ग्राहक क्रमांक 62676, राहणार वणी, 3x6 बेडचे विजेते. चौथा विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. कासू विनोद बतकी, ग्राहक क्रमांक 61163, राहणार वेगाव, टीव्ही कॉर्नरचे विजेते.
पाचवा विजेता टी टेबल काचसाठी राहील. आकांक्षा जुमनाके, ग्राहक क्रमांक 62115, राहणार सुर्ला, टी टेबल काचचे विजेते. सहावा विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. शयान शेख, ग्राहक क्रमांक 62668, राहणार वणी, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. ज्योती रवींद्र आवारी, ग्राहक क्रमांक 60182, राहणार बोपापूर, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा विजेता 2 बाय 4 कॉम्प्युटर टेबलसाठी राहील. मीराबाई परमेश्वर ठाकरे, ग्राहक क्रमांक 61846, राहणार सुरदेवी, 2 बाय 4 कॉम्प्युटर टेबलचे विजेते. नववा विजेता 2 बाय 3 कॉम्प्युटर टेबलसाठी राहील.
रंजना वर्मा, ग्राहक क्रमांक 61872, राहणार चंद्रपूर, 2 बाय 3 कम्प्युटर टेबलचे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक 2 जुलै 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील पहिल्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण नऊ ग्राहक विजेते झालेले आहेत व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13/1चा आहे, बुधवारचा आहे. शुक्रवारच्या ड्रॉशी व रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.